शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती येथे राज्यशास्त्र विभागातर्फे घर घर संविधान दोन हजार चोवीस अंतर्गत दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधानवर आधारित विषयांवर पदवी व पदव्युत्तर वर्गातील विद्यार्थ्यांकरिता निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन प्रश्नमंजुषेचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन स्पर्धा यशस्वी केल्यात. मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या मुख्य सभागृहामध्ये अमृत महोत्सवी संविधान दिनाचे दुपारी एक ते तीन या वेळेत आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचा आरंभ संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सतीश माळोदे यांच्या हस्ते संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा भोरजार यांनी विभागाद्वारे संविधान जनजागृती अभियानाकरिता राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची विस्तृत माहिती दिली. यानंतर संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सतीश माळोदे यांनी सभागृहात उपस्थित सर्व प्राध्यापक व विद्यार्थी यांच्या समवेत संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे सामूहिक वाचन केले. यानंतर संविधान दिनाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर के एच वासनिक यांनी भारतीय संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, भारत सरकारचे एकोणीसशे एकोणवीस व एकोणीसशे पस्तीस हे कायदे तसेच उद्देशपत्रिका व तिची तत्त्वे तसेच तिचे महत्त्व विशद केले. दुसरे वक्ते डॉक्टर सुनील इंगळे यांनी संविधानाची निर्मिती, संविधान सभेची भूमिका, संविधानाच्या महत्त्वपूर्ण घटना दुरुस्त्या एक आठ बेचाळीस बावन्न त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी एक्क्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव, संविधानाच्या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वपूर्ण निकाल, सद्यस्थितीत संविधानासमोरील आव्हाने यावर विस्तृतपणे प्रकाश टाकला. यानंतर प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विजेते कुमारी संयुक्ता जावरकर प्रथम क्रमांक, श्री तेजस मेहरे व कुमारी खुशी मेश्राम द्वितीय क्रमांक तसेच निबंध स्पर्धेतील विजेते कुमारी श्रावणी महाजन प्रथम क्रमांक, कुमारी श्रावणी देशमुख, कुमारी खुशी मेश्राम द्वितीय क्रमांक, कुमारी कल्याणी कोचे तृतीय क्रमांक या सर्वांना माननीय संचालकांच्या हस्ते पारितोषिके वितरित करण्यात आली. यानंतर राज्यशास्त्र विभागातर्फे संस्थेतील सर्व चोवीस विभाग प्रमुखांना संविधान जनजागृतीच्या संदर्भातील साहित्य संचालकांच्या हस्ते देण्यात आले. यानंतर आपल्या अध्यक्षीय समारोपामध्ये संविधानाचे आजच्या काळातील महत्त्व अधोरेखित केले तसेच संविधानाची उपयुक्तता विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील इंगळे यांनी केले. आभार प्रदर्शन एम ए भाग दोनचा विद्यार्थी श्री आदर्श टेकाडे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. या कार्यक्रमाकरिता एकूण दोनशे पन्नास प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता डॉक्टर प्रमोद तालन, डॉक्टर पंकज नंदेश्वर, श्याम कोरांगे, आशिष गवार, कुमारी गार्गी राऊत, कुमारी कीर्ती तोटे व रंजना देशमुख यांनी तसेच एम ए भाग दोनच्या सर्व विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.